Ambernath तालुक्यातील नेवाळी परिसरातल्या महालक्ष्मी ज्वेलर्सवर दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या सराईत गुन्हेगारांना उल्हासनगरच्या हिललाईन पोलिसांनी अटक केली असून न्यायालयानं त्यांना 3 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सराईत गुन्हेगार युवराज पवार आणि राहुल गायकवाड यांनी आपल्या साथीदारांसोबत मिळून एका इसमाला 22 जुलै रोजी पूर्वरागातून मारहाण केली होती. त्यानंतर त्यांनी नेताजी चौक येथील महेश पान सेंटरच्या दुकानदाराला बंदुकीचा धाक दाखवत दर महिना 5000 रुपये खंडणीची मागणी केली होती. हे सराईत गुन्हेगार नेवाळी नाका परिसरातील महालक्ष्मी ज्वेलर्सवर दरोडा टाकणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून दरोडा टाकण्याच्या तयारीत असतानाच या सराईत गुन्हेगारांना बेड्या ठोकल्या. यावेळी त्यांच्याकडून पिस्तूल, जिवंत काडतुसं, लोखंडी सुरा, मिरची पावडर, वायर आणि दोरी हस्तगत करण्यात आली. यावेळी दोन आरोपी अंधाराचा फायदा घेत पळून जात होते. मात्र पोलिसांनी फिल्मी स्टाईल पाठलाग करत त्यांनाही बेड्या ठोकल्या. या प्रकरणात हिललाईन पोलिसांनी युवराज पवार, राहुल गायकवाड, वासुदेव फकीरा, कल्पेश बाविस्कर, अजय उर्फ कोयता पिल्ले या 5 सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे.
28 तारखेला रात्र 4:30-5 वाजण्याच्या दरम्यान सदर आरोपी युवराज पवार, राहुल गायकवाड आणि त्यांचे इतर सदस्य हे नेवाळी भागामध्ये ज्वेलर्स दुकानावरती दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये येणार असल्याची बातमी खास बातमीदार यांच्या मार्फत मिळाल्यानंतर सदर आरोपी यांना जागीच पोलीस पथकाने त्या ठिकाणी त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या अंगझडतीमध्ये त्यांच्याकडे पिस्टल, त्यांना मॅगझिन, जिवंत काडतूस, हत्यारामध्ये त्यांच्याकडे चॉपर असे, नंतर दरोडा करण्यासाठी मिरचीची पूड, वायर, रशी असे साहित्य मिळून आले. सदर आरोपीच्या पकडल्यानंतर काही दोन आरोपी अंधाराचा फायदा घेऊन त्या ठिकाणी पळून गेले. त्या आरोपींचा लगेच पोलीस पथक यांनी पाठलाग करून त्या दोन आरोपींना देखील ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपी त्यांची पोलीस कस्टडी रिमांडमध्ये चौकशी तपास केला असता सदर आरोपी त्यांच्या विरुद्ध एकूण 27 गुन्हे ठाणे, पुणे, भिवंडी, कल्याण अशा भागामध्ये दाखल असल्याचं निदर्शनास आलेलं आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.